shreeswamisamarth, जय जय swamisamarth. नमस्कार आहे सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये swamisamarthvani. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक नवीन व्हिडिओ एका नवीन विषयासोबत. आणि आजचा आपला विषय आहे की आता 2024 संपणार आहे. आजची आहे 28 डिसेंबर. 3-4 दिवसामध्ये हे जे वर्ष आहे ते संपणार आहे, नवीन वर्ष सुरू होणार आहे. तर 2025 सुरू होणार आहे. तर वर्षाच्या शेवटी आपल्याला आपल्यावरून एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. म्हणजे ह्या वर्षभरातली जे संकट आहे, अडचणी आहे, नकारात्मकता आहे, हे जे सगळं काही आहे ते आपल्याला एक प्रकारे त्याचा उतारा करायचा आहे. आणि ते उतारा करून आपल्याला उतारा करून टाकायचा आहे.
swamisamarth swamisamarth
म्हणजे ह्या वर्षामध्ये जे काही वाईट घडलं असेल, अडचणी संकट आले असतील, ते सगळ्या गोष्टी आपल्याला एका प्रकारे बाजूला करायच्या आहेत आणि नवीन वर्षाला सुरुवात करायची आहे. तर नवीन वर्षाला सुरुवात करायची आहे. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर व्हिडिओला सुरुवात करते त्याच्या आधी मी तुम्हाला सांगते की 25 तारखेला मी शेगावला गेली होती. तर इथून मी छान अशी छोटीशी एवढीच स्वामींची मूर्ती आणली आहे. कारण माझी खूप दिवसाची इच्छा होती की मी स्वामींची मूर्ती आणावी. माझ्याकडे फोटो होता पण मूर्ती नव्हती. तर त्या दिवशी मी मूर्ती आणलेली आहे आणि मूर्तीची प्राणप्रतिष्ठासुद्धा करून झालेली आहे आणि मस्त देवाऱ्यात मी मूर्ती ठेवलेली आहे. तर तुम्हाला मी तसा फोटो टाकेलच त्या मूर्तीचा. तर खूप छान वाटतं जेव्हा घरामध्ये असं काही आपण मूर्ती आणतो, त्याच्यावर सेवा करतो, तर मन अगदी प्रसन्न होऊन जातं. तर बरं चला व्हिडिओकडे आपल्या विषयाकडे वळूया. तर आपल्याला वर्षाच्या शेवटी आपल्यावरून ओवाळून टाकायची आहे एक वस्तू, ती कोणती? तर आपल्याला म्हणजे हा जो तुम्हाला उपाय आहे हा तुम्हाला 31 तारखेला करायचा आहे. 31 तारखेला म्हणजे वर्षाचा शेवटचा दिवस तुम्हाला त्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर त्या दिवशी तुम्हाला हातात 7 कापूरच्या वड्या घ्यायच्या आहे आणि 7 कापराच्या वड्या घ्यायच्या आणि 7 वेळेस तुम्हाला ओवाळून टाकायचं आहे तुमच्यावरून. आता समजा आपल्याला आता आपण जर आता आपले लहान मुलं आहेत आणि आपल्या लहान मुलावरून जर आपल्याला ओवाळायचं असेल तर ओवाळून टाकायचं असेल तर आपण कसं करणार, क्लॉकवाईज आपण त्यांच्यावरून ओवाळणार. क्लॉकवाईज म्हणजे कसं, 1 वेळेस, 2 वेळेस, 3 वेळेस, 4 वेळेस असं आपण 7 वेळेस करणार. पण आपल्या स्वतःवरून जेव्हा आपल्याला हा उतारा करायचा आहे तर तेव्हा आपल्याला अँटी क्लॉकवाईज करायचा आहे. अँटी क्लॉकवाईज म्हणजे आता तुम्हाला तिथे उलटा दिसेल, पण हे आहे क्लॉकवाईज आणि हे आहे अँटी क्लॉकवाईज. तर आपल्यावरून जेव्हा आपण उतारा करणार आहोत तेव्हा आपल्याला उलट्या पद्धतीने उतारा करायचा आहे. म्हणजे 7 वेळेस आपल्याला, म्हणजे 7 वेळेस आपल्याला असं 1 2 3 हातात कापराच्या वड्या घ्यायच्या आणि 7 वेळेस उलट्या दिशेने आपल्याला ओवाळायचं आहे, कारण आपण स्वतःवरून उतारा करत आहोत म्हणून. काहीच म्हणायचं नाही, फक्त 7 वेळेस उतारा करायचा आहे. आणि घरातले सगळेजण आहे, जे सगळे तुमच्या घरात जितके व्यक्ती असेल त्या सगळ्यांना स्वतःहून सांगा तो उतारा करायला. पण जे लहान मुलं असतील त्यांच्यावर म्हणजे आपण स्वतःने उतारा करायचा आहे. तर आपण त्यांच्यावर जेव्हा उतारा करणार तेव्हा आपल्याला क्लॉकवाईज दिशेने म्हणजे सरळ दिशेनेच आपल्याला त्यांचा उतारा करायचा आहे. आणि त्या ज्या कापराच्या वड्या आहेत 7, तर त्या रात्री झोपताना आपल्या गादीखाली किंवा गोधडी जी असते आपण टाकतो तर तिच्या खाली त्या रात्रभर त्या कापराच्या वड्या आपल्याला तशा ठेवायच्या आहेत. म्हणजे आता मी जर उपाय केलेला आहे तर मी तो माझ्या गादीच्या खाली माझ्या 7 वड्या ठेवेल. तुम्ही तसे कशात तरी बांधू शकता त्या वड्या आणि मग त्या ठेवा. परत तुमचे मिस्टर जर असतील तर तुमच्या मिस्टरांनी जर तो स्वतःवरून उतारा केलेला असेल तर त्यांच्या गादीखाली त्यांच्या कापराच्या वड्या ठेवायच्या. तुमच्या लहान मुलांच्या गादीच्या खाली म्हणजे गादीखाली म्हणा किंवा गोदडीखाली म्हणा तर त्यांचे त्यांचे सेपरेट तसे तसे ठेवायचे. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर म्हणजे 1 तारखेला 1 जानेवारी 2025 ला सकाळी उठल्याबरोबर आधी त्या कापराच्या वड्या तुम्ही घ्यायच्या आहे आणि दरवाजा बाहेर जाळायच्या आहेत आणि त्याच्यानंतर तुम्ही घरात येऊन लगेच आंघोळीला जायचं आहे. तर हे घरातल्यांनी सगळ्यांनी आपापलं करायचं आहे. आता समजा तुम्ही असतील तर तुम्ही उठा, तुमच्या तुमच्या त्या कापूरच्या वड्या घ्या, दरवाजा बाहेर जा, त्या कापराच्या वड्या जाळा आणि लगेच आंघोळीला जा. त्याच्यानंतर तुमचे मिस्टर असतील, सासू सासरे असतील, जे असतील त्यांना त्यांच्या त्यांच्या कापराच्या वड्या जाळायला लावा. एकखट्टे वड्या जाळायच्या नाही की आहे म्हणून 7 1 7, 7 2 14 असं एकत्र करून जाळायच्या नाही. प्रत्येकाने आपल्याला आपल्या सेपरेट कापराच्या ज्या वड्या आहेत 7 त्या जाळायच्या आहे, मग आंघोळीला जायचं आहे. आणि आपले जे मुलं असतील आपल्या घरातले तर त्यांना आपण त्या ते करू देऊ नाही शकत, तर ते आपल्याला आपण करायचं आहे, म्हणजे आईने करायचं आहे. समजा घरातले तुमचे जर 5 मेंबर असतील तर प्रत्येकाने सेपरेट सेपरेट त्यांच्या त्यांच्या कापुराच्या वड्या जाळल्या की त्याच्यानंतर तुमचे मोठा मुलगा असेल तर तुम्ही बाहेर जाऊन त्याच्या वड्या जाळायच्या. त्या जाळल्या गेल्यावर मग 2 नंबरचा जो कोणी असेल तर त्यांच्या वड्या जाळायच्या, त्या पण वेगवेगळ्या त्यांच्या त्यांच्या वड्या तुम्ही जाळायच्या. एवढंच तुम्हाला करायचं आहे. त्याच्यानंतर आंघोळ वगैरे करायची आहे.
झालं. म्हणजे ह्या वर्षातली तुमचे जे काही अडचणी, संकटे, दुःख, नकारात्मकता जी काही येऊन गेलेली असेल ती इडा पिडा जी टळण्यासाठी म्हणजे वर्षाच्या शेवटी तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. कापरामध्ये नकारात्मकता खेचून घेण्याची ताकद असते, म्हणून तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. आता तुम्हाला कळलंच असेल, आपल्या स्वतःवरून जेव्हा आपण उतारा करणार तेव्हा आपल्याला अँटी क्लॉकवाईज दिशेने करायचा आहे, म्हणजे उलट्या दिशेने करायचा आहे. आणि दुसऱ्यावरून जेव्हा करणार तेव्हा आपल्याला असं सरळ करायचं आहे, म्हणजे क्लॉकवाईज दिशेने करायचं आहे. म्हणजे दुसऱ्यावरून म्हणजे लहान मुलांवरूनच, कारण मोठे जे असतील त्यांनी स्वतःवरूनच 7 वेळेस त्या कापराच्या वड्या ओवाळून टाकायच्या आहेत. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी दरवाजा बाहेर प्रत्येकाने स्वतःने आपापल्या कापराच्या वड्या जाळायच्या आहेत, एखाटे जाळायच्या नाहीत. आता तुम्हाला कळलं असेल. तर हा एक उपाय आहे, अतिशय प्रभावशाली आहे, तर नक्की करा. याने तुमच्या घरातली जी काही दरिद्रता असतील, संकट असतील ते सगळे वर्षाच्या शेवटी तुमच्या घराच्या बाहेर निघून जातील आणि नवीन वर्ष तुम्ही अगदी सुखाने आनंदाने घालवू शकणार. तर बघा, नक्की करून बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.